नमस्कार मित्रांनो, आता आपण एका ठिकाणी आहोत आणि ही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसणारी जी चित्र आहेत, तुम्हाला विश्वास बसणार नाही की ही एका दिव्यांग चित्रकाराने काढलेले आहेत. माझ्यासोबत या चित्रकलेचा वैभवाचा राजा असणारा वैभव माझ्यासोबत आहे आणि अकोल्याचा तो आहे आणि त्यांनी काढलेली ही अप्रतिम चित्र, याच्याबद्दल त्याला राष्ट्रपतींचं सर्वोच्च अवॉर्डसुद्धा मिळालेलं आहे या कलेतलं. तर वैभव आपल्यासोबत आहे. वैभव, हे कलेचं वैभव वैभवने उभं केलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला अभिमान वाटेल, 12 कोटी जनतेला, की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा हिरा आहे आणि तो वैभव आहे. या चित्रांबद्दल असं बघितलं की असं वाटतं की आपण समोर त्या चित्रात आहोत, त्या गावात आहोत. कसं काय सांगशील? राष्ट्रपती अवॉर्ड सुद्धा तुम्हाला मिळाला आहे.
नमस्कार, माझं नाव वैभव चांगरे आहे. मी अकोलाहून आलेलो आहे, अकोला जिल्ह्यातून. मला पेंटिंगमध्ये राष्ट्रपती पुरस्कार भेटलेला आहे, कारण मी दिव्यांग आहे. मला 70% दोन्ही कानांना ऐकायला येत नसल्यामुळे माझं आईवडिलांनी खूप माझं कष्टाचं खूप प्रहान केलेलं आहे. म्हणून मी माझं एज्युकेशन पेंटिंगमध्ये बॅचलर ऑफ फाईन आर्ट झालेलं आहे मुंबईमध्ये नेहरू स्कूल ऑफ आर्टमधून. आणि मला ते लॉकडाऊनपासून मला पेंटिंगची लहानपणापासून आवड होती, म्हणून मी लहानपणापासून पेंटिंग एक पेन्सिल पकडली. पेन्सिलमध्ये मी असं तसंच तसंच चित्र काढत माझ्या कल्पनाशक्ती वाढली आणि त्या कल्पनाशक्तीमध्ये हे चित्र मी आज तुमच्यासमोर उतरलं. म्हणून हे सगळे पेंटिंग तुम्ही या
वैभवनी काढलेली ही दुर्मिळ चित्र तुम्हाला हवी असतील तर वैभवचा नंबर आहे 9175010955. जगातील सर्व लोकांनी, पार USA अमेरिकेपासून ऑस्ट्रेलियाच्या लोकांनी हा नंबर नोट करा आणि ही चित्र तुम्हाला जेव्हा जेव्हा लागतील तुम्ही वैभवला संपर्क करा.
Thank you, okay, thank you, धन्यवाद सर.